शालार्थ आयडी घोटाळ्यात अमळनेरचे धनदाई एज्युकेशन सोसायटीचे डी. डी. पाटील यांना देखील नाशिक येथील आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली असून त्यांना देखील न्यायालयाने 27 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मनोज पाटील आणि निलेश पाटील यांना अटक केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी डी. डी. पाटील यांनाही अटक करण्यात आली. बनावट शालार्थ आयडी घोटाळ्यात एका पाठोपाठ आरोपीचे अटकसत्र सुरू झाल्याने अनेकांना ताप भरला आहे, तर काहींची स्वेटर घालून थंडी जात नसल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. या शिक्षण सम्राटांनी मंजूर संच मान्यतेपेक्षा अधिक प्रमाणात जादाची बनावट पदभरती करून त्यांचे वेतनही काढले आहे. पटसंख्या नसताना अतिरिक्त ठरलेल्या काहींना सरप्लस अतिरिक्त करून इतर शाळांमधील रिक्त पदांवर समाविष्ट केले आहे. घोटाळ्याची व्याप्ती खूप मोठी असल्याचे स्पष्ट झाले आहे. आतापर्यंत शिक्षण विभागातील 2 अधिकारी, 1 पोलीस अधिकारी, 1 लिपिक, 2 संस्थाचालक, 1 शिक्षक यांना अटक करण्यात आली आहे. तपासासाठी शिक्षण विभागातील आणि संस्थांची दप्तरे देखील पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. या अटकसत्रामुळे अनेक संस्थाचालकांमध्ये धडकी भरली आहे. काहींनी राजकीय आश्रय घेणे सुरू केले आहे. दरम्यान शरद शिंदे आणि किरण पाटील यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला असून 25 रोजी त्यावर सुनावणी होणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. दरम्यान 1 ते 1.5 महिन्यांपूर्वी मनोज पाटील यांनी नवलनगर येथील डोंगराच्या बाजूला पोतेभर कागदपत्रे जाळल्याची चर्चा त्यांना अटक झाल्यानंतर जोर धरू लागली आहे.